चला आता आपण शेवग्याच्या शेंगाचं कालवण करूया. हे बघा शेंगा येत्या. हे बघा मी मटकीची डाळ भिजत घातली अशा पद्धतीनं. आता मी कुकर ठेवला गॅसवर, गॅस मी फास्ट केला. हे बघा आधी मी 2 पळी तेल टाकते. आता आपण याच्यात जिरं टाकतोय. एक चमच जिरं टाकते, राई टाकते. गॅस फास्ट करायचा. आता बघा कढीपत्ता टाकला मी. हे बघा लसूण 4-5 पाकळ्या अशा चेचून घ्यायच्या. लसूण 4-5 पाकळ्या अशा चेचून घ्यायच्या आणि याच्यात टाकून असं हलवायचं. गॅस स्लो करायचा. आपला लसूण वर भाजतोय तोपर्यंत जिरं लसूण तेलात, तोपर्यंत मी इथं टमाटर कट करते. आता बघा आपण टमाटर टाकायचं. आता मी सर्व हलवते. आता ह्याच्यात मी चटणी टाकते, 1 चमच, आपल्याला तिखट पाहिजे तेवढं. हे बघा मी 1.5 चम्मच चटणी टाकली. आता आपण याच्यात हळद टाकायची. आता मी याच्यात मीठ टाकते. हे सर्व आपण मसाले असे हलवायचे व्यवस्थित. गॅस फास्ट करूया. ते डाळ शेंगा, आता आपण शेंगा टाकू. हे बघा मटकीची डाळ अशी भिजवून अर्धी वाटी मी घेतलेली, अशी टाकायची. अशा पद्धतीनं ते सर्व आपण <coughs> हलवूया व्यवस्थित. आता मी याच्यात पाणी टाकते. एक ग्लास, बघा 1.5 ग्लास पाणी टाकायचं. लय पण पातळ ढो नाही करायचं आपल्याला. हे बघा आपण शेंगदाण्याचं कूट मी टाकते 2 चम्मच, वरून कोथिंबीर टाकायची. आणि आता आपल्या 3 शिट्ट्यामध्ये आपलं कालवण रेडी. आता मी 3 शिट्ट्या करते कुकरला. शेवग्याच्या शेंगाचं कालवण छान होते बघा. मटकीची डाळ टाकून केले मी, चण्याची डाळ पण टाकून करू शकते, पण मी मटकीची डाळ टाकून केले. चला आता आपण बघूया. गॅस बंद केला आहे, 3 शिट्ट्या झाल्यात आपल्या. आपल्या शेवगाच्या शेंगाचं कालवण बघूया. बघा आपला मस्तपैकी मस्तपैकी आपले शेंगा पण शिजले, आपला रस्सा पण मस्त झालाय. इथं भात झाला, आपला भात शिजवला, आपला हे रस्सा झाला. आता मी हलवा करते गाजराचा. आता आपण हे बघा गाजराचा हलवा करूया गोडासाठी. स्वीट हे मी आणले काजू बघा. आता आपण हे आधी सुरुवातीला तूप टाकूया अर्धी वाटी. मुलांना माझ्या आवडतो गाजराचा हलवा. मी अगोदर पण टाकली रेसिपी, पण मी अजून एकदा.
टाकावं. बघा, आधी आपण सर्व तुपामध्ये गॅस घेऊया आधी भाजून. त्याच्यामध्ये आपण आपलं भाजून झालं, काही जास्त करपवायचं नाही, नॉर्मल आपलं परतवायचं. आता आपण ह्याच्यात गाजर टाकूया. अर्धा किलो गाजर मी धुवून मोठे मोठे घेतलेले, किसून साल काढून अशा पद्धतीनं टाकायचं. ते सर्व आपण हलवूया व्यवस्थित. असं व्यवस्थित हलवायचं. गाजर आपलं शिजूस तर आपण हे त्याच्यात झाकण ठेवूया, म्हणजे आपलं गाजर पटकन शिजते. आता बघूया आपण. बघा, आता आपण आहे ना हे इलायची आधी टाकू, हलवूया. आपला हलवा मस्त झालाय. अशा पद्धतीने हलवायचं व्यवस्थित. आता हे एक वाटी साखर घेतली, ते आपण टाकूया. कोणाला कमी गोड आवडत असेल त्याने अर्धी वाटी टाकले तर चालेल, पण मी जास्त टाकले, एक वाटी गच्च भरून साखर. छान होतो हलवा. असं माझ्या पद्धतीनं झटपट झटपट असा हलवा बघा करून. मी ह्याच्यात दूध वगैरे काय सुद्धा टाकलं नाही, दूध नाही, खवा नाही, मला नाही तसलं आवडत. मी असलंच तुपामध्येच हलवा करत असते अशा पद्धतीनं. आता हे शिजू द्यायचं आपण, 5 मिनिटात आपला हलवा रेडी होतो. आता बघूया आपण. बघा, आपला हलव्याला आपण साखर टाकली ना, म्हणून ते असं पाणी सुटलंय. आता आपण व्यवस्थित असं हलवायचं.
आता 5 मिनिटात पाणी आपलं सुकलं तर झाला आपला हलवा तयार. आता बघूया, बघा आपला हलवा झाला रेडी. हे बघा पाणी आपलं सुकले, साखराचं ते पाणी सुटते हलव्याला. असं माझ्या पद्धतीनं करून बघा, खूप छान लागतो गाजराचा हलवा. आता आपण ह्याच्यात काढूया, गॅस मी बंद करते. हे बघा मी शेंगाचं कालवण केलं आहे, हलवा चपाती भात. आवडले असल्यास Like करा, Share करा, Comment करा. आदिती हे घे, एन्जॉय.
हा, Thank you.